सुटला गड क्रमांक या मैदानातील 37 सुटला आणि 37 मध्ये सुंदर अशी लढत चालली. सुंदर अशा पलीकडे दोन गाड्या पत आहेत, दोघांच्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि अलीकडं कॉकटेलचं निर्वाद वर्चस्व. गड क्रमांक 37 चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी महाराष्ट्र केसरी सचिन ड्रायव्हर भूषणगड या गाडीचा एक नंबरला विजय. त्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली.